यात्रा आहे. मंदिराचा कलरचं काम केलेलं आहे. आपण सर्वांनी कमीत कमी आम्ही प्रमुख मंडळींनी चर्चा करून जी वर्गणी ठेवलेली आहे ती आपण सर्वांनी द्यावी. महादेवाच्या मंदिराचं रंगकाम झालं, मारुती मंदिराचं काम आमचं रासकर शेख रासकर रोड लाईन्स यांनी त्या ठिकाणी साधारण 1.5 ते 2 लाख रुपये देऊन नूतनीकरणाला मदत केली. पांडुरंगाच्या मंदिराचं काम आप्पा तुम्ही पाहिले झालेलं लोकवर्गणीतून आमदार साहेब. त्यानंतर महत्वाचं दातृत्व आमच्या गावचे राज्यामध्ये ज्यांनी नाव कमवलं असे उद्योगपती कैलास शेठ कामठे असतील आणि याचबरोबर कैलासवासी रविभाऊ कामठे असतील आणि ज्या 2 महिन्यापूर्वी आमच्या कुटुंबामध्ये घटना घडली ते कैलासवासी नंदुअण्णा कामठे असतील. या मंडळींनी आमच्या गावामध्ये जेवढा वाटा टाकता येईल दाजी, भैरवनाथ मंदिराचं नूतनीकरण साधारण आमदार साहेब 17 ते 18 लाख रुपये खर्च स्वतः करून आमच्या त्या कुटुंबाने गावाला नेहमी दिशा दिली. असं आमच्या रविभाऊंचे चिरंजीव अण्णांचे पुतणे महेश कामठे उद्योगपती, महेशला विनंती आहे की आपणाला या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. कावडीचे महाराज आणि आमदार साहेबांच्या शुभ हस्ते आहे का बापू? ठीक आहे. पाण्याच्या आता नवीन जे आमदार साहेब जीवनधारा योजना आपला आप्पा तुम्ही आपण पिलानवाडीवरून पाणी आणलंय, त्या ठिकाणी त्या पाण्याच्या टाकीसाठी सुद्धा रवी भाऊंनी आम्हाला 4 गुंठे जागा दान दिलेली आमदार साहेब तुमच्याच जागेच्या मागं. अशा पद्धतीनं दातृत्व करणारी मंडळी आमच्या गावामध्ये कैलासवासी रवी भाऊ होते, कैलासवासी नंदवांना होते. आम्हाला नेहमी सतत त्यांची उणीव भासत असते. मग ते हायस्कूल असेल, इतर मंदिरं असतील, सरळ हाताने मदत करणं, अशा पद्धतीने गावाचा विकास गाडा सर्वांगीण व्यवस्थित या ठिकाणी चालू आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आता बापू आले, बापू ये या ठिकाणी बापूंना कावडीचे महाराज आणि आमदार संजयजी जगताप आमदार साहेबांना विनंती आहे की आपण आमचं उमद उद्योगपती नेतृत्व, उद्योगपती नेतृत्व बापू आमचं आहे. बापूंना आपल्या दोघांच्या शुभ हस्ते श्रीफळ द्यावं अशी आपणाला विनंती करतो. धन्यवाद.
यानंतर दत्ताशेठ आभार मानतील.
महाराज शुभाशीर्वाद त्याच्यानंतर देतील. या ठिकाणी मी कावड प्रस्थान सोहळ्यानिमित्त सर्व भाविकांना कावड पायीवारीच्या शुभेच्छा देतो आणि सर्व नेते मंडळींना एक विनंती करतो की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आमच्या गावाला नेतृत्व दिलं, त्यांना पदाधिकारी केलं, माजी सरपंच बाळासाहेब कामटे त्यांना नीरा मार्केट कमिटीचं सभापती केलं आणि आता सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमनपदी त्यांची निवड झाली. याबद्दल माननीय आमदार साहेबांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि यानंतर दत्ताशेठ आभार मानतील.
सालाबाद प्रमाणे आज या खळद गावामध्ये आपल्या कावड यात्रेचा शुभारंभ पाडव्याच्या दिवशी एखतपूर मंजोडी या ठिकाणी झाला आणि करा नदीचं पवित्र जल घेऊन काल अष्टमीला जळत्या घराच्या ठिकाणी अभिषेक होऊन मिरवणूक होऊन आज रामनवमीच्या शुभमुहूर्तावरती आपल्या कावड यात्रेचं प्रस्थान शिखर शिंगणापूरकडे होत आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचक्रोशीतील सर्वच शिवभक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या सर्वांचं, या पंचक्रोशीतील शिवभक्तांचं, सर्व मान्यवरांचं मी कावड यात्रा कमिटीच्या वतीने आभार मानतो. आणि या ठिकाणी यात्रेनिमित्त संपूर्ण विश्लेषण रात्रीच्या मीटिंगमध्ये झालेले, आज देखील काही सूचना असतील त्या देवीदास आप्पा कामते यांनी या ठिकाणी कराव्यात अशी मी त्यांना सूचना करतो.
या ठिकाणी कावडीची गाडी सर्वात पुढे चालते आणि त्यानंतर संपूर्ण बैलगाड्याचा जत्था त्या कावडीच्या गाडीच्या मागे चालणार आहे आणि सर्वांनी हा नियम.